बाजार समितीच्या फॉर्म परत घेण्याचा शेवटचा दिवस होता दुपारी तीन वाजेपर्यंत आम्ही त्यांच्या विनंती केली की सगळ्यांनी फार उडाळ केले आमचे नेते आदरणीय सचिन दादाच्या नेतृत्वाखाली आम्ही शेतकरी श्री सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनल म्हणून आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढवायचं ठरलेलं आहे आज आमचे उमेदवार अशा पद्धतीने राहतील कि सोसायटी मतदारसंघातून सर्वसाधारण मतदार मी स्वतः दिलीप माने जी हसापुरे नाव सांगा पुढचे राजशेखरांना शिवधारे कृथेश पाटील उदयशंकर पाटील सुभाष पाटोळे नागांना बनसोडे हे सात लोक राहते आणि महिला मध्ये श्रीशील नरोळे सुनील कडके रवींद्र रोकडे इंदू मात अनुंडा पाटील विभूते अनिल केदार अविनाश मार्तंडे गणेश दादा वानकर संगमेश बगले पाटील असे हे आमचं पंधरा जणांचं पॅनल आमचं ग्रामपंचायत आणि सोसायटी मतदारसंघात तरी आम्ही आम्हाला खात्री आहे की सर्व शेतकरी सर्व सभासदांनी आम्हाला मागच्या आठ दहा दिवसामध्ये खूप मोठा प्रतिसाद आणि चांगला पाठिंबा दिलेला त्यामुळे त्यामुळं नक्कीच शेतकऱ्याच्या विकासासाठी बाजार समितीच्या विकासासाठी आमचं हे पॅनल सगळ्यांनी एकमतानं निवडून घेतले आणि त्यांच्यासाठी काम करण्याचं आणि काम निश्चितपणे आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशाप्रमाणे आदरणीय घेतली आहे त्याला आम्ही पाठिंबा देण्यासाठी आम्ही हा पॅनल उभा केला निश्चितपणे आमचं पॅनल निवडून येईल तुमच्या भाजपच्या ह्याच्यावर नाही आम्ही पहिले पासून आम्ही म्हणतोय की दिकार त्या निवडणूक आहेत सहकार असू द्या बनन असू द्या जिल्हा दूध संघ असू द्या हे पक्षाच्या चिन्हावर किंवा पक्षाच्या नेतृत्वाखाली लढवले जात नाही त्यामुळं समोर आता भाजपचे आहेत राष्ट्रवादीचे आहेत शिवसेनेचे आहेत युवाट्याचे आहेत असे अनेक आहेत पण त्याला पक्षीय स्वरूप दिलं जात आहे पण तसं काय नाही आहे आम्ही ह्या पक्षात ह्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवत असताना आम्ही सर्व सर्वांना एकत्र घेऊन जे अतिशय चांगले काम करणारे लोक आहेत त्यांना सोबत घेऊन आम्ही हे निवडणूक लढवायचं ठरलंय आणि इथे पक्षाचा कुठलाच विषय राहिलेला नाही आता पूर्ण देशात जे आहे काँग्रेस आणि भाजप झालेली आहे पक्षाच्या धोरणावर किंवा पक्षाच्या निर्णयावर ही निवडणूक नाही आम्हाला आमचे प्रदेशाध्यक्ष असू दे किंवा आमचे लीडर असू दे कोणी आम्हाला सांगितलं की नाही कोणाबरोबर कुठल्या पक्षावर युती करावी आणि हा पक्षाचा विषय याला जर पक्षाचा रंग देत असेल तर ते चुकीच आहे आपण देऊन या अजून सहकार्यामध्ये एक निवडणूक नाही अनेक निवडणूक आहे आणि ह्याला मतदारसंघातलं जसं ग्रामपंचायत निवडणूक आहे ही मतदार हा मतदारसंघ आहे ती पक्षाची चिन्हावर पक्षा नाही विविध कार्यकारी सोसायटी ते पक्षावर चिन्हावर नाही बाजार समिती सुद्धा पक्षाच्या चिन्हावर नाही त्यामुळे असं भाजप काँग्रेस राष्ट्रवादी असं कुठला हा प्रकार नाही आहे आमच्याही आमच्याबरोबर सगळे आम्ही मित्र पक्षाने आम्ही लढवतोय आणि सुद्धा कोण आहेत मला उमेदवार माहीत नाही पण त्यांना आता जाहीर पाठिंबा काही लोकांनी दिलेला आहे त्याच्यातनं लक्षात आलं की त्यांच्यासुद्धा आता किती पॅनल होतो मला कल्पना नाही पण त्यांच्यामध्ये सुद्धा सर्व पक्षच आहे त्यामुळं असं आरोप करणं चुकीचं आहे आपल्याला ही निवडणूक लढवची आहे आणि आनंदाच्या वातावरणात खेळीमेळेच्या वातावरणात ही निवडणूक व्हावी त्याला राजकीय कुठला रंग देऊ नये आणि देशाची भावनांना निवडणूक करू नये खेळीमेळेच्या वातावरणात निवडणूक आपल्या लढवायच्या आपण निवडणूक लढूया एवढंच मी सगळ्याला विनंती करते तुम्ही तर वाटतं पक्षीय राजकारण कसलं कसलंय हे बापूचं वैयक्तिक मत आहे बापू भाजपचे लोक घेऊन करतो म्हणतात आता त्यांच्याबरोबर कोण आहे त्यांच्या उमेदवार कोण आहे त्याची मला कल्पना नाही आणि बापू हे जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते आहेत एक सरकार मंत्री म्हणून काम केलेलं आहे त्यांच्या शब्दाला त्यांच्या पार्टीमध्ये वजन आहे त्यामुळं ते तसे बोलले असतील की बाबा तुम्ही आपण म्हणून करू आमच्याशी त्यांचा पक्षाचा कुठला संपर्क नाही आणि त्यामुळं त्यांनी का बोलले का नाही हे आम्हाला माहित नाही त्याची कल्पना आहे सत्ता आली तसं की भाजपची सत्ता आली तुम्ही तर म्हणता की आम्ही सगळं पक्षीय राजकारण बाजूला ठेवून तर समजा तुमची सत्ता आली तर काँग्रेसची सत्ता आम्ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आम्हाला सांगितलं की सगळ्याला घेऊन निवडणूक करा आम्ही सगळ्याला प्रयत्न केला की सगळ्याला घेऊन त्याचा सचिन दादा पण प्रयत्न केले असते करत होते एकमत नाही झालं आम्ही त्यांच्यावरची जबाबदारी सोपवली होती एकमत नाही झालं याचा अर्थ पक्षांतर काही विषय नाही काही गोष्टी कुणाला पटते काय गोष्टी कोणाला पटत नाहीत आणि अशा गोष्टी असं काय तर विषय निघतो पण तसं कुठली विषय नाही राहिला माननीय मुख्यमंत्र्यांनी सूचना केल्या ठीक आहे त्यांचा आदेश मान्य केला पण काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवनी सरकार त्यांचा आदेश चर्चा होणार मला सांगितलेलं नाही कोणी विचारलेलं नाही आणि आम्ही कुणाला नाही आणि मी अनेक सहकारी संस्थेतल्या निवडणुका लढवलेल्या आहेत तिथे कुठंच पक्ष येतो आता वानकर साहेब उद्धव साहेबांचे म्हणजे काँग्रेस पक्षाचे मी काँग्रेस पक्षाचा आहे आता इथं अनेक लोक आहेत तिथं अनेक वेगळ्या वेगळ्या सचिन दादा भाजपचे आहेत असं काय नाही पक्षाचं नाही पण काय असतंय आपण मुख्यमंत्र्याला आपली महाराष्ट्राची आणि आमची संस्कृती आहे ते मुख्यमंत्र्याचा आपण आदर केला पाहिजे म्हणजे एखादा माणूस महत्वाचा माणूस महाराष्ट्रातला आपल्याला सांगत असेल त्याचं ऐकणं आपलं कर्तव्य आहे आणि आम्ही त्याचं पालन करत आलो आतापर्यंत आणि आता तर त्यांनी सांगितलं की आम्ही खूप सहकार्य करू तुमच्या मार्केट कमिटीला मार्केट कमिटी चांगल्या सगळ्याला घेऊन करा मुख्यमंत्री बसत नाहीत मार्केट कमिटीला म्हणून आम्ही मुख्यमंत्र्याचा आदेश सचिन दादाच्या मार्फत आम्हाला मिळाला आम्ही ते सचिनदा विश्वास ठेवून त्यांच्या नेतृत्वाखाली हा निवडणूक आम्ही पार पाडत आहे ते विजय कुमार देशमुख आणि सुभाष देशमुख एकमेकाला बोलले असतील तर आमचं तिथं उत्तर द्यायचं कारण नाही काय ते एकमेकाला बोललं दिलीप मानेच काय आणि गेल्या आणि सर्व पक्षी केलंच ना गेल्या वेळेला सहकार मंत्री आणि पणन मंत्री सुभाष बापू होते आणि पालकमंत्री आमच्या बरोबर होते आम्ही गेल्या वेळेला निवडणूक लढवलीच ना पण कुट, ती कुठ कुठंही ये नाही अशा पद्धतीने निवडणूक हवी अशी माझी आणि आमच्या सर्व कार्यकर्त्याची सर्व दादांची इच्छा आहे की खेळी मेळायचे वातावरण निवडणूक झाली पाहिजे हीच सगळ्याची इच्छा आहे कुठले राजकीय विषय बाब आता सहकारातलं जनतेनं मतदान राहिलं तर ठीक होत आता बापूला त्यांनी पाठिंबा दिला असेल त्यांचं वेवला असेल बापू आणि मालकांचे त्यामुळे त्यांनी पाठिंबा आम आमची वेवलाईन झाली आम्ही एकमेकांना मिळून काम करतो आम्हाला हेतू कुठला नाही प्रत्येकाचं जागा वाटपाचं काय गोष्टी असते का पाठिंबा द्यायचं काय त्यांच्या पक्षाचा विषय मला माहित नाही पण आम्ही त्यांच्याशी आम्ही जरी प्रचारात असेल तर आम्हाला एकमेकांवर कुठे टिका टिपणी करणार आहे आम्ही चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू व्यापाऱ्याने हमालतोला आतापर्यंत कुठल्या नेतृत्वाखाली ते निवडणूक लढवत नाही त्यांचा एक संघ आहे संघाने निर्णय घेतो की बाजार समितीचा एक संघ आहे त्या संघाने निर्णय घेतला त्यांच्यात एक कमिटी असते एक लवाद असते लवादात त्यांनी दोन उमेदवार काढते आणि त्याचं पक्ष कुठलंच नसतं लवादाने मान्य करील ती निवडणूक तिथं होत असते आणि आतापर्यंत सुधार यांना असू दे बाबूराव चाकूत असू दे भीमराव पाटील साहेब असू दे लवाद जे आहे ते लवादाचा त्यांनी फॉलो घेतो आणि आम्हाला तोला जे आहे त्यांना कुठला पक्ष नाही किंवा त्यांचा हे नाही म्हणजे त्यांची संघटना नाही ते स्वतंत्र निर्णय घ्यायला तीन जागेसाठी आमचा म्हणजे पाठिंबा राहील काय करायचं मदत करायचं पण उमेदवार ठरण्यात आमचा कुठला ना सहभाग नाही ती आम्ही सगळी आमची जी नावं दिली होती सचिन सचिनदा ते निर्णय सचिन दादांनी घेतलाय त्यांना जे वाट वाटलं बाबा ते चांगले काम करणार वाटाघटीमध्ये आता मला काही जागा कमी मिळाल्या मी माघार सरकलो ना सुरेशना जागा कमी मिळाल्या दादा ना काही जागा त्याच्या अपेक्षा होती त्यांच्या त्यांना पण मिळाली चला म्हणलं म्हटलं आपण एका वेळेला निवडणूक सगळी म्हणून एकत्र लढवायचं असेल तर कुणीतरी एक पोल माझं सरकलं पाहिजे आणि ही निवडणूक तेव्हा सक्सेस होते आणि असं जर भांडत बसलो आता ह्याच्यातले किती लोक दुसरीकडे गेले असतील पण त्याला जाणारच होतं ही निवडणूक आहे सगळ्याला म्हणजे दमच नाही कुणाला ही निवडणूक झाली म्हणजे परत आता निवडणूकच होणार नाही असे अपेक्षा असते पण ही लोकशाही आहे लोकशाही अशा निवडणूक होत असते चालतच असते त्याचा काही विषय नाही धन्यवाद